आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा यड्राव येथील हिंदवी स्वराज्य गणेशोत्सव मंडळ गणराय अवॉर्डने सन्मानित कोल्हापूर पोलीस दलाच्या निर्देशाप्रमाणे नियमांचे पालन करून समाज उपयोगी उपक्रम राबवून आदर्श निर्माण केला मंडळाच्या कार्यामुळे डॉल्बीमुक्त पर्यावरण स्नेही सामाजिक बांधिलकी जपणारा गणेशोत्सव साजरा केला याबद्दल यड्रावच्या हिंदवी स्वराज्य गणेशोत्सव मंडळाला गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले इचलकरंजी येथील घोरपडे नाट्यगृह येथे हा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला मंडळाने समाजकार्याच्या उपक्रमामुळे गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात सामाजिक भान जपत जनजागृतीचे कार्य घडवले त्यामुळे मंडळाचे संपूर्ण परिसरात नावलौकिक होत आहे त्यामुळे या मंडळाची पुरस्कारासाठी निवड झाली यावेळी सदर सोहळ्यास कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता अप्पर पोलीस अधीक्षक गड विभाग इचलकरंजीचे अण्णासाहेब जाधव अप्पर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड शहापूर पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक शहापूरचे सचिन सूर्यवंशी तसेच पोलीस विभागातील सर्व मान्यवर मंडळाचे सर्व पदाधिकारी व महिला कार्यकर्ते उपस्थित होते आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा